रात पाठ एक करून मराठ्यांना जागा करतोय. याच्यात माझा काही स्वार्थ नाही आणि मी कोणाला मॅनेजर होत नाही. सरकारचा तोच नेमका प्रॉब्लेम आहे. मी त्यांना मॅनेजर होत नाही, फुटतच नाही. आणि ते मला आधी म्हणायचे, लय बरं कसं दिसतं याला, आत्ता फोडू, आत्ता फोडू. ते माझ्याकडे आले, मी खपाखप बोलतो. तुम्ही टीव्ही बघता का? अरे तुमच्याकडे टीव्ही आहेत का? पण सात आठच जण हा म्हणले. हा, मग आपला दणका तसा आहे. हा? त्यांना फोन करून विचारा ना. माझ्याकडे कोणालाच माप नाही. अरे माझं कुटुंब बाजूला सारलं मी या समाजासाठी, तर बाकीचीच काय किंमत करणार आहे ते? कारण या समाजालाच आता मायबाप मानलाय आणि पूर्ण आयुष्य या समाजासाठी अर्पण केले. आरक्षणाचा गुलाल या मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर टाकल्याशिवाय मी आता शांत बसत नाही.